Hey guys, good morning, welcome back to our new blog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बॅकग्राऊंड थोडंसं डिफरंट दिसत असेल, कारण की अजून आपण घरीच आहे. शेतामध्ये थोड्या वेळ जायचं आहे. त्याच्या आधी थोडंसं आपल्याला काम होतं, जे की इकडे बघू शकताय काम चालू आहे. तसेच सकाळचं कोवळं ऊन घ्यायचं काम चालू आहे, डी जीवनसत्व घेण्याचं. तर काम असं चालू आहे. थोडं स्क्रिप्ट तयार करतो मी. जर ती चांगली स्क्रिप्ट मी तयार करू शकलो तर नक्कीच तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ, शॉर्ट फिल्म बघायला भेटेल. तर ते आपल्या INSTGRAM चॅनलवरती तसेच यूट्यूबच्या शॉर्टमध्ये मी अपलोड करणार आहे. तर ते चांगली स्क्रिप्ट झाली तर मी नक्कीच करेन, कारण की एक मिनिंगफुल मला मेसेज त्यातून द्यायचा आहे आणि ते देण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तर ते एक आठवड्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी INSTGRAM चॅनलला जर तुम्ही फॉलो केलं नसेल तर त्याची लिंक आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. तसेच यूट्यूबला बी अजून subscribe केलं नसेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही subscribe करू शकता. तर समोर गाडीवरती तुम्हाला मांजर दिसत असेल. ह्यांचा प्रॉब्लेम काय आहे काय माहिती, ह्यांच्या अख्ख्या जीन्सच प्रॉब्लेम वाटते ते मला. सीटावरती जातात, त्यांची नका असतात, त्यांना हे करतात, सीटाचं कव्हर फाडतात, किती जरी मारलं तरी दुसऱ्या दिवशी येऊन तिथं बसतात. तर बघू शकता समोर. तर गाईज, बराचसा टाइम दिल्यानंतर इकडे बघू शकताय स्क्रिप्ट आपली तयार झाली आहे. तर त्याचे प्रिंटआउट घेतलेले आहेत आणि येते 1-2 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच एक मिनिंगफुल आणि असा भारीवाला एक व्हिडिओ तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती बघायला भेटेल. त्यासाठी इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल त्याची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. तर आपल्याला शेतामध्ये जायचं आहे आणि बाकी शेतामधले टास्क बघून आपल्याला व्हिडिओज काम हाती घ्यायचं आहे, कारण की जे मेन टास्क आहे त्याच्यावर आपल्याला फोकस केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर बाकी जे टास्क आहे त्याला महत्त्व दिलं पाहिजे. तर एक मिनिंगफुल मेसेज द्यायचा आहे मला. तर बघू कशा पद्धतीने ते होते. व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला ते समजेलच, त्यासाठी स्टे ट्यून. तर आपण शेतामध्ये आलेलो आहे आणि बाकीचं जे सर्चिंग होतं ते कंप्लीट झालेलं आहे आणि स्क्रिप्ट तयार झालेले आहे. तर बघू, व्हिडिओ बनवण्याचा मी विचार करतोय आणि तो लवकरच येईल, तुम्हाला बघायला भेटेलच. कारण की एखादं काम जर मला ते सुचलं आणि ते माझ्या डोक्यामध्ये फिट बसलं तर मी कोणत्याही परिस्थितीत ते करतो म्हणजे करतोच. तर ते डोक्यामध्ये आहेच आणि आहे म्हटल्यावर होणारच. थोडं स्टे ट्यून. तर समोर बघू शकताय आपला ऑर्गॅनिक भाजीपाल्याचा प्लॉट शेतात सुद्धा तयार केलेला आहे, जे की स्लरी घातलेली आहे, तुम्हाला इथं दिसत असेल, ही स्लरी आहे घालून घेतलेली आपल्या लसूण असेल, बाकी भाजीपाला आणि पालकाची भाजी एकदम व्यवस्थित आलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही किती फ्रेशली आहे.
आणि वातावरण पण एकदम क्लिअर आहे. बाकी मेथीची भाजी थोडीफार आलेली आहे. काय प्रॉब्लेम झाला आहे कळत नाही, बियासोबत प्रॉब्लेम आहे की वातावरणात काय प्रॉब्लेम समजत नाही, कारण की घराजवळ पण आपण लावली होती आणि जे घरचं बी होतं ते आलेलं नव्हतं, जे बाहेरून विकत आणलेलं होतं ते आलं होतं, पण ते टोटली हायब्रिड वाटते, कारण त्याची पानं मोठे आहेत. आणि हे बघू शकता, हे आपलं घरचं बी चांगलं आहे, पण हे जास्त पण उगवलं नाही आहे, त्याच्यामुळं बियात प्रॉब्लेम आहे असं वाटतंय. बाकी शेपूची भाजी असेल, कोथिंबीर सगळं चांगलं आलेलं आहे, लसूणसुद्धा आहे. जेवढं आपल्याला घरचं करता येईल तेवढं आपण घरचं करण्याचा प्रयत्न करतो, जे की गहू, ज्वारी, खाण्याचा भाजीपाला, बाकी बेसिक काय लागतं ते डाळी असतील ते बऱ्यापैकी आपण घरी तयार करण्याचा विचार करतो, कारण की आजकालच्या या प्रदूषणाच्या ह्याच्यामध्ये सर्व भेसळयुक्त मिळतं आपल्याला, त्याच्यामुळं त्याच्यापासून वाचण्यासाठी आपण हे करतो. तर शेतात आलो आहे आणि या शेतामध्ये आपल्या हरभऱ्याला पाणी द्यायचं चालू आहे, जे की तुम्ही बघितलं असेल इकडं आपला आंब्याचा प्लॉट आहे त्याच्यामधलं झालेलं आहे. आणि जे आपला sitaphal चा प्लॉट आहे त्याच्यामधील ड्रिप लाईन आहे ते स्विच करायला चालू आहे. त्याचबरोबर ऊसाला ड्रिप करायला सुद्धा चालू आहे, जे की एका प्लॉटमधील झालेलं आहे, दुसऱ्या प्लॉटमध्ये ते कंटिन्यू करतील दुपारनंतर, कारण की हरभरा भिजवून घेणे आपल्याला महत्त्वाचं टास्क आहे समोर. मग ते झाल्यानंतर आपल्या ऊसाकडे बघतील, कारण की हरभऱ्याचं पीक आता एक महिन्यामध्ये निघून जाईल, कारण की त्याला हरभरे लागलेले ढाळे असतात ते. मग त्याच्यानंतर एक महिना लय झाला त्यासाठी निघून जाण्यासाठी. तर बघू किती उतार पडतोय काय, कारण की यावर्षी आपण ते हरभऱ्याचं पीक बदललं होतं, वाण बदललं होतं, जे की फुले विक्रम हे वाण आपण निवडलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने आले. त्याची हाईट पण जमिनीपासून जास्त असते आणि हार्वेस्टरने ते केलं जाऊ शकते, त्यासाठी आपण ते वाण निवडलं होतं आणि आले चांगल्या पद्धतीने उगून, त्याला पाणी द्यायची गरज आहे. तर तेच आता आपल्या शेतामध्ये चालू आहे, ते बघू कशा पद्धतीने किती राहिले आणि त्याच्यानंतर जो आपला व्हिडिओ आहे ते बनवायला आपण घेऊया. शेतामध्ये आल्यानंतर आजकाल मी सारखंच शेततळ्याकडे येतोय, कारण की त्याचं वॉटर लेवल किती इन्क्रीज होते डे बाय डे आपल्याला बघायचं आहे. आणि आता लाईटीच्या प्रॉब्लेममुळे थोडंसं पाणी आज सोडलेलं नाही आपण शेततळ्यामध्ये, पण कालच्यापेक्षा जास्त आहे आज वॉटर लेवल, तुम्हाला दिसत असेल. जर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, जाऊन तुम्ही अवश्य पाहू शकता. आणि असे बरेचसे व्हिडिओ आपल्या एकदम ग्राउंड लेवलचे व्हिडिओ आहेत शेती रिलेटेड, ते बी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते पाहिले नसतील तर अवश्य जाऊन पाहू शकता तुम्ही. वातावरण बघा तुम्ही, वातावरण असं जर क्लिअर असेल तर रोगराईचं प्रमाण भरपूर प्रमाणात कमी राहतं. जर सारखंच आभाळ येत असेल, पाऊस येत असेल तर बाकीचे रोग लगेच अटॅक करतात. त्याच्यामुळे जेवढं क्लिअर वातावरण असेल तेवढं आपल्या फळबागांसाठी चांगलं आहे. आणि बघू शकता कालच्यापेक्षा थोडीशी प्रगती आज जास्त आहे, जे की तुम्हाला कॅप लावलेले दिसत असेल वरती पाईपाला, जे की काल फक्त अंथरून घेतले होते, आज बऱ्यापैकी जोड झालेले आहे सगळं. आणि आता ड्रिप लाईन त्या आपल्या प्लॉटमध्ये झालेल्या आहेत अंथरून, जे की बाकीचे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये अंथरून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि बाकी हरभऱ्यामध्ये लाईन स्विच करण्याचं काम चालू आहे, ते थोडंसं आपण आढावा घेऊ त्याचा. तर इथं बघू शकता तुम्हाला काळे काळे जे दिसते ते ड्रीप लाईन आहेत अंतरलेल्या, आपण त्याला फक्त आता इथं जोडायचं राहिलं आहे आणि होल पण पाडून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता हे काय होणार तर इथं जॉईनर घेऊन आपण हे जोडून टाकणार इथं, जे की आपण नळ आणलेले आहेत इथं लावणार, जे की आपल्याला बंद चालू करायला यायला पाहिजे त्यासाठी. आणि हे 20 mmची ड्रीप आहे जी की इथं आपण जोडणार आणि त्याच्यानंतर मग भिजवून घेतल्यानंतर ऊस लागवड करणार. आणि 86 032 हे वाण आपण निवडलेलं आहे ऊसाचं. तर बघू आता, हां ते रोपं बुक केलेले आहेत, ते रोपं आल्यानंतर मग आपण लागवड करून घेऊ. त्याच्या आधी जे बाकीचे शेतातले काम आहेत ते उरकून घ्यायचेत. हरभरा भिजवायचाच असेल बाकी तर जास्त काही नाही. आणि द्राक्षावरचे रेग्युलर फवारणी असतात, शेड्यूलप्रमाणे ते चालूच असतात. आणि जर बाय चान्स आभाळ आलं, वातावरण बिघडलं तर आपल्याला मग एक्स्ट्रा फवारणी करावं लागतं त्याच्यावरती. तर हे बघू शकताय ढाळे लागलेले आहेत आता ह्याला, जे की अजून भरलेले नाहीत, त्याच्यामध्ये दाणे असतात ते मला दाखवतो मी. हे बघू शकता हे तो भरलेलं आहे. आणि शेतामध्ये असल्याने हेच फायदा असतो, काय असेल ते डिरेक्टली आपल्याला खायला भेटतं, अनुभव घेता येतो त्याला. चांगलं आहे, जेवढं कवळं असतं तेवढं बाहेर लागते. जसं त्याचं वय वाढत जाईल, निब्बर होत जाईल ते तसं ते टेस्ट देत नाही एवढं. तर चांगल्या प्रमाणात डहाळे आहेत आणि फुलं पण आहेत. थोडं मागं पुढं दिसतंय हे, पण बघू शकताय डहाळे आणि वरती फुलं. आणि हे लाईन स्विच केलेलं आहे आता, ह्याला आपल्याला पाणी देऊन घ्यायचं आहे, कारण की याच्या आधी लाईन पलीकडची याद होती जे की भिजलेलं आहे, तुम्हाला ते दिसत असेल, ओलावा आहे अजून मातीमध्ये. पुढच्या वर्षी याला आपण sitaphal धरू शकतो. यावर्षी बघू शकता एक लागलेला आहे, पण याचा काही उपयोग नाही ना, ह्याला साईज असते ना ह्याला चव राहते, कारण की ह्याला आपण योग्य त्या प्रमाणात काळजी घेतलेली नसते. त्याच्यामुळे कोणत्या पण पिकाची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं. बघू शकता काम चालू आहे आपलं. आणि तिकडं समोर ट्रॅक्टर चालू आहे, जे की तुम्हाला जर असेल नांगरायचं काम चालू आहे. एक आपला प्लॉट रिकामच होतं, ते बाकीचं आपल्या जनावरांसाठी वैरण असेल आणि बाकी भुईमुग करायचं त्यासाठी आपण ते ठेवलेलं होतं. आणि जे ऊस लावायचं ते आपण करून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर आता फक्त रोपं लावायची बाकी आहेत, त्याचा वेट करतोय, कारण की ऊस पीक हे भारी वाटतं, चांगलं असतं, एक उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. म्हणजे नाही का ते त्यापासून काही ना काही उत्पन्न मिळतंच आपल्याला. म्हणजे जर कमी पाणी पडलं तर थोडं कमी मिळतं, पण पाणी जास्त झालं तर ते खराब होत नाही, त्याला काय होत नाही, त्याच्यामुळं ते चांगलं वाटतं. एक वेळेस sitaphalaसारखंच आहे, sitaphal कसं पाणी कमी लागतं आणि जास्त पाणी <laughs> झालं तर ते खराब होतं. तसंच आहे थोडक्यात उत्पन्नाचं म्हणजे फिक्स उत्पन्न आपलं त्यातून, त्याच्यामुळं आपण यावर्षी लागवड केलेलं आहे. दरवर्षी आपण करू शकत होतो, पण पाणी नसल्यामुळं आपण ते केलं नव्हतं. पण यावर्षी पाणी आहे आणि उजनी धरण आपलं आहे ते पण ठीकठाक आहे. पण उजनी धरण कसं खाली जातं तेच कळत नाही. आता हा थोड्या दिवसात न्यूज येते, उजनी धरण 50-60% वरती आलेलं आहे. पाणी चोरणारेच भरपूर झाले तिथं, कारण की जे सोलापूर जिल्ह्यासाठी बनवलं होतं वापरतात किती जिल्हे आता तुम्हीच कॅल्क्युलेट करा, कारण की बऱ्याचशा जिल्ह्याला तिथून पाणी पुरवठा होतो. पुणे असेल, नाव नाही घ्यायला नको, जाऊ द्या सोडा. बरेचसे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये जे की त्याच्यामुळे लवकर पाणी पातळी खाली जाते आणि त्याच्यामुळे गाळाचं प्रमाण भरपूर झालेलं आहे आता. जर ते गाळ काढला तर पाणी क्षमता वाढेल, पाणी जास्त दिवस पुरेल आपल्याला. पण हे आपल्याला कळून काय, शासनाला कळायला पाहिजे, जे की उन्हाळ्यामध्ये जेव्हा वॉटर लेवल डिक्रीज झालेली असते, जे की गेल्या वर्षी पूर्णपणे मायनस गेलं होतं ते, तेव्हा जर त्यांनी हाती घेतली असती मोहीम तर नक्कीच यावर्षी फायदा झाला असता. पण आपल्याला कळून काहीच उपयोग नाही, सरकारला कळायला पाहिजे. तर आपल्या गोट्यापाशी आलोय आपण हरभऱ्याकडून. तर आपण जे मका केली होती ज्वारीसोबत ते आता आलेले आहे, बघू शकताय तुम्ही, जे की जनावरांसाठी आपल्या केली होती आणि खाण्यासाठी योग्य पद्धतीने ते तयार झालेले आहे, त्याच्यामुळे आपण तोडून आणलेले आहे. जे की आता कडबा कुट्टे आहे, त्याचा फायदा भरपूर आहे आपल्याला. वेस्टेज फार कमी प्रमाणात जातं, इकडे बाहेर टाकत होतो, जे की आधी आपण वापरत नव्हतो हे, पण जेव्हापासून वापरायला लागलो कडबा कुट्टी तेव्हापासून वेस्टेजचं प्रमाण खूप कमी झालं आणि त्याच्यामुळे जे आपले जनावर आहेत ते पूर्ण प्रमाणे ते चावून खात आहेत. तर हे एक चांगलं आहे, त्याच्यामुळे कडबा कुट्टीचा आपण यूज करतो. बाकी आज थोडंसं शांत वाटते वातावरण. तर गाईज आपण आपल्या टँकवरती आलतो आणि पाण्याची लेवल वाढलेली आहे. तर ड्रोन व्ह्यू थोडासा फेकवाला ड्रोन व्ह्यू तुम्हाला देतो. तर गाईज इकडं पण आपले जे लाईन हातरायचं चालू होतं ते आता कंप्लीट होत आलेलं आहे, जे की 2-3 दंडामध्ये हातरायचं राहिले. बाकी इकडं जे तोट्या होत्या लहानवाल्या ते जोडायचं काम चालू आहे. तसेच जे वॉल असतील ते आपलं गुलाबभाई आणि सोन्या जोडायचं काम करतात, त्यांना विचारू. तर गुलाबभाई कुठपर्यंत आलं आपलं काम?
झालं आता हे सब लाईन जोडायचं आहे. तोटा तर सगळं रेडी आहे, फक्त कट करायचं आणि ड्रिपर जोडायचं आहे.
हां हां, म्हणजे इथं काय केलं तुम्ही पाण्याचं कसं म्हणजे वॉल?
ही मेन लाईन आहे, ही मोटरपासून आलेली मेन लाईन आहे.
हां हां,
पुन्हा इथनं हे सब लाईन केलेली आहे.
बरं बरं बरं,
त्या तुकड्याला वेगळं, त्या तुकड्याला वेगळं, पुन्हा त्या सब लाईनला पण वेगवेगळे वाल केले ते.
हां, बरं बरं बरं.
म्हणजे पाणी जसं पडेल तसं नियोजन वाल फिरवता येईल.
तर काहीच बघू शकताय तोट्या ते बसून झालेले आहेत.
और पाणी चालू पर मला लागण बी हे जायचं.
तर काही जोडून झाल्यानंतर टेस्टिंगचं काम केलं जाईल की पाणी व्यवस्थित पडतंय की नाही, आणि जिथं पडत नसेल तिथं मग काय प्रॉब्लेम आहे बघितलं जाईल आणि सॉल्व्ह केलं जाईल. त्याच्यानंतर मग जी रोपं आपण आणणार आहे ती लावून घेतली जातील, कारण की जर पाणी व्यवस्थित पडत नसेल तर ऊस लावून काहीच उपयोग नाही, कारण की ऊसाला पाणी, ऊस म्हणा किंवा कोणतंही पीक म्हणा, त्याला पाणी लागतं, पाण्याशिवाय काहीच येत नाही. त्याच्यामुळे आधी पाण्याची व्यवस्था आपण व्यवस्थित करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपला जे ऊस आहे ते लावून घेणार आहे. तर काही समोर बघू शकता आपल्या छोट्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमधून आपण ड्रिपचे जे बंडल आहेत ते आणून घेतलेले आहेत, जेणेकरून अंतरायला सोपं जाईल. प्रत्येक ठिकाणी आपण टाकलेले आहेत ते पण सोडायचे. आणि इकडे बघू शकता ज्या पद्धतीने ड्रिपची लाईन ओढतात त्याच पद्धतीने इथं पण असं अंतरले जातील, जे की जे छोटे तुम्हाला टोटे दिसतात ते बसून रेडी झालेले आहेत. त्याला फक्त आता ड्रिप अंतरून मध्ये कट करून याला जॉईन करायचं काम बाकी आहे. थोडं तिकडे नांगरायचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये गाणी चालू आहेत, त्याच्यामुळं थोडा कॉपीराईटचा इश्यू असतो, त्याच्यामुळं थोडं दूर जाऊन आपण व्हिडिओ बनवूया. रान किती भुसभुशीत आहे तुम्ही बघू शकताय, एकदम योग्यरित्या वाळलेलं आहे आणि कांदा आधी केलेला असल्यामुळे अधिकच चांगला त्याचा बेऊड होणार आहे आणि ऊसाला एकदम चांगल्या पद्धतीचा खत मिळणार आहे. तर काही समोर बघू शकताय ब्युटिफुल असे शेड्स झालेले आहेत सनसेटच्या टाइमला. तर आपल्या ज्या टास्क होत्या ड्रीप अंतरण्याचं ते दोन तुकड्यातील पूर्ण झालेलं आहे. तसेच जे छोटे छोटे टोट्या बघितल्या तुम्ही, जे की जे आपण बंद चालू करू शकतो ते सुद्धा आपलं बसून झालेलं आहे. दोन तुकडे आपले रेडी होतील उद्या आणि त्याच्यानंतर जे राहिलेले ते रेडी करू. आणि जो आपलं मेन काम होतं हरभरा भिजवण्याचं ते पण आता 70-80% झालेलंच आहे. तोपर्यंत आपली रोप येतील तोपर्यंत हरभरा पण भिजवून होईल. मग त्याच्यानंतर आपल्याला जे ऊसाला आपण ड्रीप केलेलं आहे त्याचं टेस्टिंग करून पाणी सोडून मग आपल्याला ऊसाची रोपं लावून घ्यायची आहेत, ते तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. आणि आजची जी स्क्रिप्ट तयार केली होती त्याच्यावरचा व्हिडिओ तयार होईलच येत्या 1-2 दिवसामध्ये तुम्हाला INSTGRAMवरती बघायला भेटेल. त्यासाठी तुम्ही फॉलो केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याच्यावरती जाऊन फॉलो करू शकता. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि असेच तुम्हाला शेतातील नवीन नवीन अपडेट्स रोज नवीन नवीन व्हिडिओद्वारे बघायला भेटतील. त्यासाठी तुम्ही चॅनेलला subscribe केलं नसेल तर अवश्य subscribe करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.